विनापरवाना कीटकनाशके व जैव उत्तेजक विक्री, ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय नाशिक येथे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी संजय डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक नाशिक व श्री राहुल धनगर, कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक निफाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अवैध विनापर विनापरवाना कीटकनाशके व जैव उत्तेजक जिल्ह्यात विक्री सुरू होत असल्याबाबत कळले. त्यानुसार सतीश पिसाळ, सहाय्यक व्यवस्थापक, ट्रुबडी कन्सल्टिंग प्रायव्हेट लिमिटेड, दिल्ली यांनी बनावट ग्राहक बनून कीटकनाशके व जैव उत्तेजकाची खंडेराव मंदिर, ओझर, तालुका निफाड येथे मागणी केली. आरोपी गोविंद भामरे यांना भ्रमणध्वनीद्वारे मालाची मागणी केली व त्याप्रमाणे आरोपी यांनी खंडेराव मंदिर, ओझर, तालुका निफाड या ठिकाणी माल घेऊन येण्यासाठी सांगितले. सदर आरोपी खंडेराव मंदिर, ओझर येथे माल घेऊन आधीच उपस्थित होते. पकडलेल्या साठ्याबाबत डॉक्टर जगन सूर्यवंशी यांनी बिलाची व परवान्याची मागणी केली असता भामरे यांनी कुठल्याही प्रकारचे बिल व परवाना सादर केले नाही, म्हणून सदर मालाबाबत बद्दल संशय बळावल्याने ओझर पोलीस ठाणे येथे घेऊन मालाची पंचांसमक्ष शहानिशा केली. बायर क्रॉप सायन्सचे लुना व नेटिव्ह तर सिंजेटा कंपनीचे स्कोर हे बुरशीनाशक, सिंजेटा कंपनीचे इसाबिऑन व पेन्शी बाओ वांग प्रायव्हेट लिमिटेडचे bio R three zero three हे जैव उत्तेजक आढळून आले. असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार रुपयेचा मुद्देमाल आढळून आला. कीटकनाशक व बायोस्टिम्युलंट पोलीस स्टेशनमध्ये जमा करून त्यातून कीटकनाशके कायदा एकोणीसशे अडुसष्ट व कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तरमधील विहित केलेल्या तरतुदीनुसार कीटकनाशकाचे नमुने काढण्यात आले. कीटकनाशक बुरशीनाशकाची नमुना कीटकनाशक चाचणी प्रयोगशाळा ठाणे येथे पाठवण्याची तजवीज केली आहे. उर्वरित बुरशीनाशकाचा व बायोस्टिम्युलंट साठा पोलीस स्टेशन येथे जप्ती पंचनामा करून जमा करण्यात आला. आर संशयित आरोपी भामरे वैभव यादवराव सोनवणे व कुलकर्णी पुणे यांचे विरुद्ध विनापरवाना बेकायदेशीररित्या नियमबाह्य बोगस कीटकनाशक व बायोस्टिम्युलंट साठा करून शेतकऱ्यांना विक्री व वितरण करणे, कीटकनाशकांची नोंदणी न करणे, उगम प्रमाणपत्र नसणे, उत्पादन व विक्री परवाना नसणे यामुळे शासनाची व शेतकऱ्याची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. म्हणून एक कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्टचे कलम, दोन कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तरचे नियम, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नमधील कलम, खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीमधील खंड आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार वीस तेवीसमधील कलम तीनशे अठरा चार तीन पाच तरतुदींचे उल्लंघन केले म्हणून ओझर पोलीस ठाणे निफाड येथे श्री राहुल धनगर, कीटकनाशक निरीक्षक तथा कृषी अधिकारी गुण नियंत्रक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय नाशिक यांनी गुन्हा दाखल केला आहे. पंच म्हणून श्री अमोल सोमवंशी, सहाय्यक कृषी अधिकारी निफाड, श्री योगेश गंगाधर निर्भवणे, कसबे सुकेणे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय निफाड व श्री सतीश तानाजी पिसाळ, सहाय्यक व्यवस्थापक, ट्रुबडी कन्सल्टिंग प्रायव्हेट लिमिटेड, दिल्ली यांनी पंच म्हणून काम केलं. माननीय श्री सुभाष काटकर, विभागीय कृषी संचालक, नाशिक विभाग, नाशिक, माननीय श्री रवींद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक व माननीय श्री संजय शेवाळे, कृषी अधिकारी अधिकारी कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली कारव कार्यवाही करण्यात आली. जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी अधिकृत विक्रेते यांच्याकडून पक्के बिल घेऊन कीटकनाशके व जैव उत्तेजक खर खरेदी करावे, असे आवाहन माननीय श्री रवींद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक यांनी केले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
हॅलो.